ते कोण? नको. आम आमचा भिजा, आमचा भिजा. भिजून पळाले मित्रांनो. ते बघा, त्या बघा तिकडे गेल्या. पूर्ण सगळं भिजवलं अंग माझं. बघा किती बाकवलंय
या बघा काय केलाय बाबा अंगणवाडी.
गाव.
काय करणार, आज सुट्टी आहे, मज्जा करून घ्यायची पुढच्या वर्षी.
आजचाच मित्रांनो, आजचाच दिवस एन्जॉय करायचा आहे. सगळे काय टेन्शन वगैरे ते मातीतच सगळं एक झाला वाटतं काय. नमस्कार मित्रांनो, आज आहे धुळीवंदन आणि सगळ्यांना धुळीवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. कलर लावलेला आहे आणि बाकीचे सगळे गेलेत होळी खेळायला, तर मी नाही गेले, मी आहे इथंच बसले. तर बाकीचा व्लॉग तुम्हाला नंतर दाखवते किती होळी खेळतात ते. आमच्याकडे लेडीज पण मुलं पण सगळीच. तर म्हणजे जास्त करून गावालाच मज्जा असते मित्रांनो, कसं पण असो पण गावाला खूप मज्जा असते. तर बाकीचं ब्लॉग
जाऊन दे ना, काय करा ऊन ऊन का म्हणून वेदर म्हणून आपली बाई होती अंगणवाडीचा.
रुद्र बघा किती बघलाय.
हा ना.
एक दिवस नाही जेवला तर
हो ना,
नको नको मला नको बाबा. आय आणू का कलर त्यांना लावायला? आयाला तेवढा भिजायला. ये आय नको नाही तर
आपला माणूस आहे.
घरात आहे मित्रांनो. इकडं इकडं मोठाले पोरात पप्पाला नेला तेव्हा. आ बारीक काव बारीक काव झाला. बस ए बस आता बस. पप्पाला जामराव गवलाय.
बस झाला, बस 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 आता बस. बघा किती माखवलंय.
या बघा काय केलाय बाबा अंगणवाडीची लाई.
गावात गेलेली ते आणि बघ इकडे इकडे मुलंच आहेत आणि मुलं बघा कशी बादले वगैरे घेऊन फिरतात.
हे बघ, माझ्याकडे पण कलर आहे. आता वर तेही मला लावला, मम्मी हे त्यांना लावला नाही का? काय करणार आज?
थोडासा व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही इथं बसलो, कारण मुलं वगैरे सगळे रस्त्यानेच येतात, त्याच्यासाठी आम्ही इथं राहिलो. तर बघूया आता.
कैलास जय उल्हासा
आई सगळ्याला कलर लावते.
<laughs> आणा
आजचाच मित्रांनो, आजचाच दिवस एन्जॉय करायचा आहे. सगळे काय टेन्शन वगैरे ते रोजच असतं, कोणाला कधी टेन्शन नाही सांगा, सगळ्यांना टेन्शन आहे, काय ना काय कारण असतं दुःखाचं.
बाजूला ठेवायचं.
पण आजचा दिवस काय पुरत परत एक वर्षाने येईल, तर आजचा दिवस थोडासा एन्जॉय करून घ्यायचा, बाकीचं दुःख बाजूला ठेवून, है की नाही.
गोचावला झाला.
<laughs> कलर खेळून आलाय आणि त्याला भूक लागले आणि मी बनवलेले इडल्या आणि इडल्या खायला लाग बसलाय. <laughs> कशी माकले ती मातीतच सगळं एक झाला वाटतं काय काय. <laughs> सरावाडी बॉय अख्खी चिखलात लोळल्यात.
पोरांकडे जायचे पोरांना
तुषार नाही काढला ना
लोळले
वधे तेवढा.
बाबाई नको.
<laughs> भारत माता की जय सांग. चल, त्यांचा सगळा कार्यक्रम आंब्यातच असतो.
हा कडला कडला
हा, शिमगा शिमगा शिमगा.
चायल्या त्या. आ, अरे थंडी वाजायला लागली. ते कोण? नको. आम- आमच्या भिजे, आमच्या भिजे. भिजून पळाले मित्रांनो. ते बघा, त्या बघा तिकडे गेल्या. पूर्ण सगळं भिजवलं अंग माझं. गार करायला लागलं. अरे मित्रांनो, गाव आमच्या गावची होळी बघा. मुलं सगळी पूर्ण मातीमध्ये माखले. इकडं लेडीज आहेत, सगळं पाणी घेऊन सगळं मला भिजवलं. एकदम थंडी वाजायला लागली. आणि आमची मदर बघा कशी झाले.
खेड्यावर बघा कशी पद्धत असते खेड्यावर.
आमची मदर बघा कशी झाले.
शहरात असते का एवढे? बघा आता तिकडे लेडीज चालल्यात.
काय
आम्ही नाही जेवलो अजून.
वा.